tasgaon तालुक्यातील पेड गावात एक अनपेक्षित घटना घडली. शिकारीच्या शोधात असलेला एक बिबट्या कोंबड्यांच्या खुराड्यात अडकला. ही घटना मध्यरात्री पेड गावातील विठ्ठलनगर परिसरात घडली. कोंबड्यांची शिकार करण्याच्या उद्देशाने खुराड्यात शिरलेल्या बिबट्याला गावकऱ्यांनी चतुराईने कोंडले. मध्यरात्री कोंबड्यांचा मोठा आवाज येऊ लागल्याने आसपासच्या ग्रामस्थांनी खुराड्याकडे धाव घेतली. तिथे त्यांना खुराड्यात बिबट्या असल्याचे दिसले. प्रसंगावधान राखत ग्रामस्थांनी तातडीने खुराड्याचा दरवाजा बंद करून बिबट्याला आतच अडकवले. त्यानंतर वनविभागाला याची माहिती देण्यात आली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी मध्यरात्रीच घटनास्थळी धाव घेत बिबट्याला ताब्यात घेतले आणि त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सुरक्षितपणे सोडले. या घटनेत बिबट्याच्या हल्ल्यात 20 ते 25 कोंबड्यांचा मृत्यू झाला. ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. ही घटना परिसरात चर्चेचा विषय ठरली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.